नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत दहावीच्या विद्यार्थ्यांना देणगीदार सनतकुमार इप्पलपल्ली यांनी कैलासवासी श्रावणी सनतकुमार इप्पलपल्ली यांच्या स्मरणार्थ 21 अपेक्षित संच वाटप केले. पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांच्या अध्यक्षतेखाली आणि महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमचे अध्यक्ष भूपती कमटम, देणगीदार सनतकुमार इप्पलपल्ली यांचे मातोश्री भारतीताई इप्पलपल्ली, राधिका शेराल, पद्मशाली शिक्षण संस्थेचे सहसचिव संगीताताई इंदापुरे, प्रधान सचिव यशवंत इंदापुरे, कुचन प्रशालेचे प्राचार्य युवराज मेटे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. प्राचार्य युवराज मेठे यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत व प्रास्ताविक केले. प्रास्ताविक भाषणात त्यांनी सनतकुमार इप्पलपल्ली यांच्या दातृत्वाचे कौतुक केले व महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमचे कार्याची प्रशंसा केली. प्रधान सचिव यशवंत इंदापुरे यांच्या प्रयत्नातून व सहकार्यातून हा कार्यक्रम घेण्यात आला. भूपती कमटम यांनी देणगीदारांचे आभार मानले आणि दहावी विद्यार्थ्यांना परीक्षेस शुभेच्छा दिल्या. संगीताताई इंदापुरे यांनी दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी व उज्ज्वल यशासाठी शुभेच्छा देऊन कठोर परिश्रम, जिद्द व चिकाटीने यशस्वी व्हा असा संदेश दिला. भारतीबाई इप्पलपल्ली यांनी मार्गदर्शन भाषणात अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही, आजपासून अभ्यासाला लागा असे सांगितले. अध्यक्षीय समारोप करताना ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले. कुचन प्रशालेबद्दल प्रशंसोद्गार काढले. दहावीच्या विद्यार्थ्यांना दातृत्वाचे महत्त्व सांगितले. या कार्यक्रमास उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मिरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, शिक्षक वृंद व दहावीचे विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पठाण सर व आभार यशवंत इंदापुरे यांनी मानले.